pro kabaddi खेळणारा एक प्लेअर एका मॅचमध्ये जितकं कमवतो, तेवढं काही लोक महिनेभर काम करून देखीलही कमवत नाही. हो, ऐकून धक्का बसला ना? हा तोच खेळ आहे जो एकेकाळी गावाच्या मातीत खेळला जायचा आणि आज त्या मातीतून उठलेले खेळाडू करोडोचं नाव, फेम आणि पैसा कमवताय. पण खरंच कबड्डीमध्ये एवढे पैसे आहेत का? चला तर आज बघूया एका कबड्डी प्लेअरचं खरंच जीवन, त्याचा संघर्ष आणि त्या संघर्षाला भेटलेले फळ म्हणजे त्याची कमाई. दोन हजार चौदा मध्ये प्रो कबड्डीची सुरुवात झाली तेव्हा कुणाला वाटलं नव्हतं की हा खेळ क्रिकेट सारख्या मोठ्या खेळाला कॉम्पिटिशन देईल. पण आज कबड्डी हा फक्त खेळ नाही, तर एक इंडस्ट्री बनलाय, जिथे खेळाडूच्या टॅलेंटला करोडोची किंमत मिळते. चला तर सुरुवात करूया त्या खेळाडूपासून ज्याने कबड्डीचा इकॉनॉमी बदलला, पवन कुमार सेहरावत. सीझन नऊ मध्ये त्याची किंमत दोन पॉईंट सहा करोड रुपये एवढी होती, ज्याला तमिळ तलायवासने घेतले होते. ती प्रो कबड्डीमधली रेकॉर्ड ब्रेकिंग बीड बनली होती. इमॅजिन करा, एका मॅचसाठी त्याला दहा ते बारा लाख रुपये मिळाले. पण दुर्दैव असं की त्या सीझनला तो फक्त एकच मॅच खेळू शकला. पहिल्याच मॅचमध्ये दुखापतीमुळे तो पूर्ण सीझन बाहेर राहिला. पवन सेहरावतवर आतापर्यंत सीझन नऊ मध्ये दोन करोड सव्वीस लाख अशी मोठी बोली लागली. नंतर सीझन दहा मध्ये दोन करोड साठ लाख, नंतर सीझन अकरा मध्ये एक करोड बहात्तर लाख रुपये अशा मोठमोठ्या बोल्या पवन कुमार सेहरावतवर लागलेल्या आहेत. इमॅजिन करा, एका मॅचसाठी त्याला दहा ते बारा लाख मिळतात, पण त्यामागे आहे दहा वर्षाचा स्ट्रगल, संघर्ष, कठोर मेहनत, दुखापत अशा भरपूर गोष्टींना सामोरे जाऊन आज तो प्रो कबड्डीतला रिचेस्ट प्लेअर बनला आहे. प्रदीप नरवाल कबड्डी जगात डुबकी किंग म्हणतात. सीझन आठ मध्ये प्रदीपवर एक पॉईंट बासष्ट लाख अशी बीड लागली होती. पण तुम्हाला माहिती आहे का, त्याने करिअरची सुरुवात ही हरियाणा पोलीसमधून केली होती. तेव्हा त्याची सॅलरी फक्त दहा हजार एवढी होती आणि त्याच खेळाडूने एका मॅचसाठी लाख रुपये मिळवले. पुढचे खेळाडू टॉप स्टार नसले तरी टीमचे बॅकबोन असतात. aslam inamdar, नवीन कुमार, भरत हुड्डा, सुनील कुमार हे प्लेअर ऐंशी ते नव्वद लाख पर सीझनचे घेतात. याशिवाय brand collaboration, award, tournament bonus एकूण करोडोपर्यंत त्यांची अर्निंग जाते. नवे स्टार देखील मागे नाहीत. आदित्य शिंदे, शिवम पटारे, अजित चव्हाण हे तिघी एन वाय पी कॅटेगरीमधून आले होते. त्याची प्राइस दहा ते वीस लाख असते, पण सीझन टू सीझन त्यांची प्राइस ही वाढत असते. आता त्यांची प्राइस तीस ते चाळीस लाख असली तरी ते फ्युचरमध्ये नेक्स्ट करोडपती नक्की होणार. कबड्डी हा खेळ स्ट्रगल करणाऱ्यांसाठी आशीर्वाद ठरला, कारण आजही बरेच player railway, police, Air India, Indian Navy यांसारख्या बऱ्याच सरकारी नोकऱ्या करतात. अजय ठाकूर, अनुप कुमार, राहुल चौधरी यांसारखे मोठे खेळाडू हे मोठे ऑफिसर आहेत. म्हणजे एका बाजूला सिक्युअर जॉब, दुसऱ्या बाजूला फेम आणि पैसा. आजचा प्लेअर फक्त ग्राउंडवरच नाही तर इंस्टाग्राम, यूट्यूबवरही स्टार झाले. एक मिलियन फॉलोअर्सवाले प्लेअर ब्रँड्स कोलॅबरेशनसाठी पन्नास हजार तर एक लाख पर्यंत घेतात. म्हणजे आता फेम आणि इन्कम दोन्ही डबल. पण हा पैसा सहज मिळत नाही. गावाच्या मातीतून उभे राहणारे हे प्लेअर दररोज सहा ते सात तास प्रॅक्टिस करतात, इंजरी सहन करतात आणि डाएटवर देखील कंट्रोल करतात. घरच्यांना वर्षानुवर्ष मॅच दाखवायला वेळ मिळत नाही. तेव्हा तुम्ही जेव्हा टी व्हीवर रेड बघता, त्यामागे हजारो अपयश दडलेले असतात. शेवटी संघर्ष, मेहनत आणि त्याचंच भेटलेलं हे फळ. कबड्डीचं फ्युचर आता ब्राईट आहे. स्पॉन्सर वाढत आहे, लीग्स वाढत आहे आणि इंटरनॅशनल कबड्डी आता ऑलिम्पिकमध्ये देखील येऊ शकते. म्हणजे पुढच्या जनरेशनसाठी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. कबड्डी हा फक्त खेळ नाही, तर एक जर्नी आहे, गरिबीतून ग्रेटनेसपर्यंत जाण्याचा मार्ग. आणि लक्षात ठेवा, पैशापेक्षा मोठं असतं ते म्हणजे नाव. मेहनत करत राहा, कारण उद्या कदाचित तुम्ही पुढचे aslam inamdar, आदित्य शिंदे, प्रदीप नरवाल, पवन सेहरावत असाल. जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा आणि तुमच्या कबड्डी खेळणाऱ्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्यासाठी पुढील व्हिडिओ टॉप कबड्डी प्लेअर जे या सीझनला सगळ्यात जास्त पैसे कमवले आहेत असा व्हिडिओ बनवू का? खाली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला दुसरा कोणता टॉपिक आवडत असेल तर ते सुद्धा एकदा कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असंच आपल्या मराठी भाषेमध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो.